सोलापूर शहरातील बेगमपेठ ते जिल्हा परिषद मार्ग हा एक प्रमुख रस्ता असून दररोज हजारो नागरिक या मार्गावरून ये जा करतात. परंतु गेल्या अनेक दिवसांपासून या रस्त्यावर असलेल्या गटारी तुंबल्याने घाण पाणी रस्त्यावर साचले असून येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांच्या अंगावर उडत असल्याने आरोग्याच्या दृष्टीने तसेच धार्मिक भावनांच्या दृष्टीनेही गंभीर समस्या निर्माण झाली आहे. या रस्त्यांलगत मलंग शाह वली, शाह जहूर दर्गा मस्जिद तसेच सिद्धेश्वर मंदिर या महत्त्वाच्या धार्मिक स्थळांचे स्थान आहे. या धार्मिक स्थळांना भेट देण्यासाठी येणारे भाविक यांना घाण पाण्यातून वाट काढत दर्शनासाठी जावे लागत आहे. अनेकदा दुचाकी किंवा चारचाकी वाहनांच्या धक्क्याने घाण पाणी नागरिकांच्या अंगावर उडते आणि त्यामुळे नागरिक अस्वच्छ होतात. अशा स्थितीत देवदर्शनासाठी स्वच्छतेसह जाणे शक्य होत नाही. त्यामुळे नागरिकांमधून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे.